सर्व इतक्या मोठ्या संख्येने जमलो आहोत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानते. आणि आज या परिवर्तन निर्धार सभेमध्ये तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि गेल्या पंधरा वर्षापासून जो भुसावळचा विकास रखडला आहे तो आपल्याला येत्या वीस तारखेला जगनभाऊ सोनवणे यांच्या गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना खूप साऱ्या मताधिक्यांनी निवडून आणायचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हा सर्वांना एक गोष्ट आठवून देईन की जेव्हा आपल्या कुरेशी बांधवांचा रोजी रोटीचा प्रश्न बंद केला होता तेव्हा ते तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले होते. जेव्हा आपल्या पायल तडवी ताईंची हत्या झाली होती तेव्हा ते तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले होते. जेव्हा पाच हजार झोपडवस्ती धारक आहेत त्यांच्या झोपडपट्ट्या उठवल्या गेल्या होत्या तेव्हा ते तिथे लढत होते. असे असंख्य कामं आहेत जे मी सांगू शकते आणि ते तुम्हालाही माहिती आहे. आणि ज्या प्रकारे डॉक्टर हाताचा पंजा घेऊन आला आहे तोच पंजा ज्या प्रकारे पप्पा म्हणतात तोच पंजा त्याला गंजा करणार आहे. आणि या वीस तारखेला तुम्ही सर्व त्याला घरी बसवणार आहात. आणि मी विरोधकांना एवढं पण सांगू इच्छिते की जास्त खुश होण्याची गरज नाहीये. दोन हजार एकोणावीस ला आम्ही बघून घेतलं, पूर्ण पलटण सोबत तुम्ही याच रजा टावरवर तुमची सभा झाली होती, तुम्ही सर्व आले होतात, तुमचे नगरसेवक, तुमचे कार्यकारिणी, ज्या काही तुमचे लल्लू पंजू चमचे दलाल हस्तक होते ते प्रत्येक तुमच्या सोबत होते. माझा बाप जगन सोनवणे एकटा लढला, वीस हजाराची लीड घेतली. तुम्हा सर्वांना एकालाही चहा पाणी न देता, एक रुपया न खर्च करता तुम्ही सर्वांनी वीस हजारापर्यंत पोहोचवलं होतं. डॉक्टर तेव्हाही अपक्ष उभा होता, खूप सारे लोक होते तेव्हाही त्यांचे चमचे दलाल स्टेजवर होते, तरी बावीस हजारापर्यंतच पोहोचले होते. माझा बाप एकटा होता, वीस हजारापर्यंत पोहोचला होता या जनशक्तीच्या जोरावर. असू द्या धनशक्ती, किती चालणार आहे, किती धनाचा वापर करणार आहे, पण लोकांनी ठरवलंय आपल्याला बदल घडवून आणायचा आहे. आम्हाला रस्त्यावरचा माणूस पाहिजे, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस जो आमच्यासाठी लढतो, आमच्यासाठी अवेलेबल असतो, तो व्यक्ती आम्हाला पाहिजे. पाच वर्ष तुम्ही लोक तोंड दाखवत नाही, पाच वर्षानंतर येतात आणि इथे बसून आम्हाला तुम्ही सांगणार नाही की याला मतदान करा. आम्ही मन बनवलेलं आहे, आम्ही ही जनशक्तीची चळवळ उभी केली आहे आणि जनशक्ती या धनशक्तीला हरवणार आहे. आणि त्याचबरोबर जे आमचे दादा आहेत संतोष चौधरी दादा, त्यांना पण मी इतकं सांगू इच्छिते की पस्तीस वर्षापासून माझा बाप तुमच्यासाठी लढतो, झगडतो. तुमच्या मुलाला नगराध्यक्ष करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान करता, तुम्हाला तुमच्या बायकोला नगराध्यक्ष करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान करतात, तुमच्या अनिल चौधरी तुमच्या भावाला नगराध्यक्ष करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान करतात. मग जेव्हा तुमचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता जगन सोनवणे सारखा क्रांतिकारक जेव्हा तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करणारा तुमचा कार्यकर्ता, लोकांसाठी लढणारा, संघर्ष करणारा, रस्त्यावरचा कार्यकर्ता जेव्हा लढतो, त्याची एक ताकद बनवतो, तेव्हा तुम्ही म्हणतात पैसे नाही, मला पैशावाला उमेदवार पाहिजे. तेव्हा तुम्ही मानवतकर आणतात. अरे एससी रिझर्व्ह सीट असताना, एससी मधला इतका दमदार नेता असताना, इतका स्ट्रॉंग माझा बाप असताना, या सर्वांसाठी लढणारा असताना तुम्ही कोणत्या तोंडाने सांगतात, कोणत्या तोंडाने तुम्ही त्या मानवतकरला आमच्यावर लादतात? तुमचा सचिन जनाधार तर्फे आला होता आमच्या घरी, बोलला होता माझ्या आईला, माझ्या बापाला, काकू तुमचं बाळ उभं आहे, सपोर्ट करा, साथ द्या. माझे पप्पा बोलले की तुझ्या बापाला आणि तुझ्या काकाला माझा अगदी नाराज आहे. मी दोन हजार नऊ पासून जेव्हा ही सीट रिझर्व्ह झाली, एससी झाली, तेव्हापासून मी नाराज आहे. कारण तेव्हा त्यांनी मला साथ दिली नाही, पण तो मुलगा म्हणून चल साथ देतो तुला, येतो तुझ्या सोबत. नगराध्यक्षासाठी माझा बाप झटला, त्याच्यासाठी फिरला. आणि जेव्हा तुमची देण्याची वेळ येते तेव्हा कुठे जाते तुमची, तेव्हा कुठे जातात तुम्ही? तेव्हा तुमची ही भाषा असते, पैशाची भाषा असते. आणि तुमचे चमचे दलाल काय त्या रावेरवरचे स्टेटस टाकताय, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. अहो.
खरी लढाई तर भुसावळमध्ये आहे. माझा बाप एकटा, त्याच्या सोबत ती धन धनशक जनशक्ती आणि तुमच्या सर्व चमचे दलालांसोबत धनशक्ती एकटा लढतोय माझा बाप तुमच्या सर्वांच्या धनशक्तीच्या विरोधात. का पस्तीस वर्ष झाले तुम्ही सपोर्ट करू शकला नाही आणि लोकांना भ्रमित करतात. आता हे दलित, मुस्लिम, आदिवासी एकत्र येणार आहोत. S C, S T, O B C आणि मुस्लिम आपल्याला एक होण्याची गरज आहे. यांचे चमचे दलाल येऊन नाही सांगणार आपल्याला याला मतदान करा म्हणून. आपण ठरवायचंय आम्हाला आमच्या रस्त्यावरचा जगन सोनवणे पाहिजे, हे आपण त्यांना ठाणून सांगायचंय. तुम्ही सांगणारे कोण विचारायचंय त्यांना सवाल. आणि या निवडणुकीत येत्या वीस तारखेला तुम्ही सर्वांना अनुक्रमांक चार निशाणी गॅस सिलेंडर याच्यावर खूप साऱ्या मताधिकांनी त्यांना निवडून द्यायचंय, एवढंच तुम्हाला सांगेल. आणि जाता जाता अजून विरोधकांना सांगते, खूप शिस्तप्रिय आणि खूप सहनशील असे तुम्ही जे मुखवटे खोटे घेऊन फिरतायत, अहो तुम्ही इथे येऊन डॉक्टर मानवतकर, डॉक्टर लोणीकर, मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारा लोणीकर, अरे तू इथे येऊन लोकांचे प्रश्न बोलू शकत नाही, विधानसभेत तू काय लोकांचा आवाज बनणार आहे? ज्या प्रकारे एखादी भिल्ला माणूस संजय सावकारे सारखा आपण त्या विधानसभेत पाठवला, तसा यावेळेस या मानवतकर सारखा पाठवू नका. कारण दोन हजार चौदा पासून आपण मोदी सरकार आले तेव्हापासून आपण बघतो आहोत की सर्वात जास्त बीजेपी वाल्यांची जेव्हापासून सरकार आहे तेव्हापासून जास्त त्रास एस टी, एस टी आणि ओबीसी आणि आपल्या मुस्लिम बांधवांनाच झाला आहे. मग आपण आपल्या विचारधाराचा व्यक्ती देऊयात ना निवडून. जेव्हा येईल मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न तेव्हा ही लोक पुढे येणार नाहीत, तेव्हा माझा बापच पुढे येईल. जेव्हा मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न येईल तेव्हा विधानसभेमध्ये आपल्याला आपला बोलणारा माणूस पाहिजे. कारण आपण बघतोय विधानसभेत पण मुस्लिम, दलितांचे आणि एस टी एस टीचे प्रश्न मांडणारे लोक खूप विधानसभेत पण मुस्लिम, दलितांचे आणि एस टी एस टीचे प्रश्न मांडणारे लोक खूप कमी आहेत. ते त्यांचीच लोक आपल्यावर लागतायत. अजून त्याचबरोबर मी तुम्हाला एवढं सांगते की ते म्हणतात ना खूप सहनशील, खूप शांती, तर मी त्यांना पण एवढं सांगते की माझा बाप जितक्या तळमळीने बोलतो, सांगतो, त्याची तळमळ जितकी चेहऱ्यावर दिसते सर्वांना सांगतो, कारण की लोकांसाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे म्हणून त्यांच्या मनामधून तो आवाज येतो, त्यांच्या चेहऱ्यावरती जिद्द असते. पस्तीस वर्षापासून अहोरात्र करतायत. दीपनगरचे कामगार एक झालेत, रोज घरी येत आहेत, सांगतायत भाऊ आम्ही एक झालोय. वरणगाव फॅक्टरीचे कामगार एक झालेत. शंभर शंभर रिक्षा आपण एका दिवसात सोडवले, ते सर्व रिक्षा चालक मालक एक झालेले आहेत. आपले पाच हजार झोपडपट्टी धारक ते एक झालेले आहेत. अहो, आपल्याला विधानसभेत जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आणि आपलं औरंगाबाद आहे ना, तिथे जसा बदल घडला तर चंद्रकांत खैरे पडला होता ना, शिवसेनेचा होता ना आमदार, मग असं होऊ द्या ना आजी माजी आमदारांना एकत्र. किती एकत्र होतील? अहो, किती चमचे दलाल फिरतील, किती सांगतील की याला मतदान करा. त्या आपण स्वतः एक चळवळ उभी करूयात, लोक चळवळ उभी करूयात आणि जगन भाऊ यांना निवडून देऊयात. आणि जाता जाता एवढंच सांगते, जे जितके आक्रमक असतात ते तेवढेच, म्हणजे माझा बाप जितका आक्रमक आहे, जितका आक्रमक आहे तेवढाच सहनशील, शिस्तप्रिय आणि संवेदनशील आहे. म्हणून तुम्हाला आता सांगते, तुम्ही दोन हजार एकोणावीस ला पण झुंड करके बहुत घूमे, अभी भी झुंड करके घूमो. शेर हमेशा अकेला घूमता है, अकेला रहता है. तुम सबको पूरा गिरेगा और बीस तारीख को आप सबके आशीर्वाद के बाद तेईस को विधानसभा में जाएगा. ये भी आप सभी को बोल देती हूँ. देख लेते हैं अभी तुम कितना जोर लगाते हो, लगा लो, फिर तुम्हारे बेटे का नगर अध्यक्ष का टाइम आएगा ही, फिर दिखाते हैं. धन्यवाद. आणि एवढंच सांगेन की येत्या वीस तारखेला आपण सर्वांना गॅस सिलेंडर या निशाणी समोरील चार नंबरचं बटन दाबून जगन देवराम सोनवणे यांना खूप साऱ्या मताधिक्यांनी निवडून द्यायचं आहे. सर्वांना जय भीम, जय संविधान, सलाम वालेकुम.